माढा तालुक्यातील सीना नदीचा पूर तर ओसरायला सुरुवात झाली आहे, पण ज्या घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे, जिथलं नुकसान झालेलं आहे, त्या घरातील महिलांच्या डोळ्यातील अश्रू मात्र थांबायला तयार नाहीयेत. सरकार मायबाप आहे, पण अद्याप कुणीही मदतीला आलेलं नाहीये. मुख्यमंत्री येऊन गेले, मंत्री आमदार दौरे करतायत, पण पूरग्रस्तांचे अश्रू पुसण्यासाठी त्यांना धीर देणं आणि तातडीनं मदत करणं गरजेचं आहे, असं या महिला म्हणतायत.
जनावर तर आमचे तीन दिवस झाले उपाशी. संसाराचं बघायला सुद्धा नाही आम्हाला. काय उचलाव तीच कळ नाही ना. आमचा जीव सगळा जनावरात
तर माढा तालुक्यातील लोंढेवाडी इथल्या गावामधल्या पूरस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सचिन कसबे यांनी.
दगड होऊन बसलाय. काय उचलाव तीच कळ नाही ना.
या महिलांनी काय भावना व्यक्त केल्या आहेत पाहूयात.
आमचा जीव सगळा असं दगड होऊन बसलाय. तीन दिवस झालं घरातलं दहा पंधरा पोती माल भिजलाय.
माढा तालुक्यातील सीना नदीला पूर आला. हा पूर दोन दिवस या नदीकाठच्या परिसरामध्ये होता. यामध्ये माढा तालुक्यातली सोळा गावं प्रभावित झाली. अनेक वाड्या वस्त्यातल्या घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. लोंढेवाडी परिसरातल्या आपण एका घरामध्ये आहोत, तिथं बघतो ही सगळी मक्याची कणसं होती. खरं तरी दसऱ्यापूर्वी विकण्यासाठी नेण्याचा या शेतकऱ्याचा विचार होता, मात्र आलेल्या पुराच्या पाण्यामुळे या सर्व मक्याच्या कणसांचं नुकसान झालेलं आहे. या शेतकऱ्यांच्या जनावरांचं नुकसान झालेलं आहे, घरातल्या साहित्याचं नुकसान झालंय. पाण्या घरामध्ये जवळपास सहा फूट पाणी होतं, त्यामुळे सगळा संसार जो आहे या शेतकऱ्याचा फिरला. आपण बघतोय सगळ्या संसार उपयोगी वस्तू आहेत आणि या सगळ्या वस्तू शेतकऱ्यांनी एका ठिकाणी काढून ठेवले. त्या घरामध्ये बघतोय जे काही सायकल असेल, कॉट असेल, या सगळ्या ठिकाणी चिखल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतोय. गादी, सोफा सेट हे सगळे भिजलेले आहेत. या घरातल्या महिला आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घ्या कशी परिस्थिती त्या दिवशी होती, काय भीती त्या दिवशी वाटली.
अहो, आम्ही झोपलेलो रात्रीचे बारा वाजता तर काय समजलं नाही. आणि दोनच्या नंतर आमच्या जेव्हा घरात पाणी शिरायला लागलं तेव्हा उठून पळायचं कळालं नाही आम्हाला. या खाण्याचा पिण्याचं काही धान्य राहिलं नाही घरात, माल मटेरियल किराणा काही सुद्धा राहिलेलं नाही. कपडा लत्ता म्हणलं तर सोनं नाणं आम्हाला काही पैसा घ्यायचं कळलंच नाही. फक्त आम्ही डोक्या इतक्या पाण्यातून आम्ही बाहेर निघलोय असंच.
आता पूर ओसरलाय, काय समोर अडचणी आहेत?
आता काय सगळं घरातनं पूर्ण चिखल दिसतोय, सगळं उद्ध्वस्त झालाय आमचा संसार. आमच्या लेकराबाळांचं सामान, शाळेचं सगळं, माझी जनावर आहेत तीस पस्तीस, त्या जनावरांना सुद्धा कसं वाचवायचं ते सुद्धा आम्हाला समजलं नाही. त्यामुळे आम्ही सरकारला आता तुम्हीच येऊन स्वतः प्रत्यक्ष बघा परिस्थिती काय आहे आणि आम्हाला काय मदत होते ते पण तुम्ही.
कोण इथं भेटायला मग तिला आलं नाही?
कोणीच आलं नाही, फक्त आमच्या गावातली आली, त्यांनी काय जनावर जेवढे काढता येतील तेवढी त्यांनी पोहत येऊन काढली, नाहीतर काहीच नाही. कोण कुठला सरकार नाही, कुठला आमदार नाही, कुणीच आलं नाही आमच्या घरी. साधी आम्हाला विचारलं पण नाही. अख्खं वाकावलं होतं पण तिकडं मदतीचा हात होता. आमच्या गावातल्या काही लोकांनी येऊन आम्हाला मदत केली, आता बाकीचं कोणीच आलं नाही शासनाकडून.
सोळाशे लोकवस्तींचं हे गाव आहे, इथं तीनशे घर पाण्यामध्ये. काय मुख्यमंत्री आले होते तुमच्या तालुक्यामध्ये, काय माहिती मिळते, काय मदत तुम्हाला मिळण्याचा प्रयत्न?
नाही अजून काही मदत मिळेल आम्हाला. काय झालं बघा, आम्ही झोपेत असं झोपेतच होतो, अंगाखाली पाणी शिरलं, काही एवढी लेकरं घेऊन आम्ही असं बघलेलं, असं असं सोडून सगळं निघलाय. पाक सगळं असं वाटोळं झालंय माझा. असं दहा पंधरा पोती माल, एवढं कष्ट लोकांचं काम करून मी लोकांचा माल विकत घेतला नाही लेकरं सांभाळण्यासाठी. सगळं पाक माझं वाहून गेलं, सगळं उद्ध्वस्त झालंय. ह्याची सरकारनं जर काहीतरी हे करावी बघा, मग आमची परिस्थिती लय बेकार झालेली.
या माता भगिनींच्या अश्रूंचा हा बांध आहे, हा बांध आता आवरत नाही. सीनामाईचा जरी पूर कमी झाला असला तर यांच्या डोळ्यातले अश्रू थांबत नाहीत. सरकार, मायबाप यांना कधी या गोष्टीची जाणीव होणार आहे, त्यांच्या काळजातला कधी पाझर फुटणार आहे? यांना आता मदतीची गरज आहे, यांचे संसार पुन्हा उभं राहण्याची गरज आहे. हे फक्त यांच्या हक्काचा संसार उभं राहण्यासाठी जी जी काही मदत आहे ती सरकारकडे मागतात. मात्र आतापर्यंत पूर ओसरून एक दिवस झाला, पाणी येऊन दोन तीन दिवस झाले, मात्र शासनाचे कोणी प्रतिनिधी यांच्या घराकडे फिरकलेले नाहीत. यांच्या यांच्या मदतीवर यांनी यांचा संसार वाचवलेला आहे. आता सरकार आता तरी यांच्याकडे लक्ष देणार आहे का हे आता पाहावं लागेल. कॅमेरा पर्सन राजू मिसाळसह सचिन कसबे, झी चोवीस तास, लोंढेवाडी, माढा.
आमचं तर बांधकाम चालू होतं, अहो सिमेंट भिजलं.
Zee चोवीस तास.